तत्कालीन उपमुख्यमंत्री व गृहमंत्री, विद्यमान गृहमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सलीम कुत्ता हा जो डॉन आहे दाऊद टोळीमधला, जो बॉम्ब स्फोटामधला आरोपी आहे, अशा आरोपी बरोबर ज्या सुधाकर बडगुजरनी पार्टी केली होती आणि त्याची चौकशी करण्यासाठी, त्या डान्स पार्टीची चौकशी करण्यासाठी जी SIT नेमण्यात आली होती, त्या SITने आता सुधाकर बडगुजर यांना निर्दोष असल्याचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. म्हणजे काय झालेलं आहे? राजकीय प्रवेश झालेला आहे वाजत गाजत नरिमन पॉइंटवर. भारतीय जनता पार्टीचं जिथं कार्यालय आहे तिथे बावनकुळे, रवींद्र चव्हाण, girishmahajan यांच्या उपस्थितीमध्ये सुधाकर बडगुजर यांना पावन करून घेण्यात आलेलं आहे. नितेश राणे यांच्या भाषेमध्ये सांगायचं तर आता सुधाकर बडगुजर हे 100% भगवाधारी झालेले आहेत. आणि याच नितेश राणे यांनी 2023 मध्ये विधानसभेमध्ये बोलत असताना पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडत असताना सांगितलं की बघा, हे देशद्रोही आहेत, राष्ट्रद्रोही आहेत, हिंदुत्वाच्या विरुद्ध आहेत, अशांना शिक्षा झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. आणि मग आशिष शेलार यांनी पेग, पेगविन आणि पार्टी बघा ते काय चाललेलं आहे अशी टीका केली होती. आता त्या सुधाकर बडगुजर यांना भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मानपूर्वक प्रवेश देण्यात आलेला आहे. आणि याच्या मागचं खरं कारण काय आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. एकनाथ शिंदे यांनी तोंडात बोटं घातलेली आहेत. उद्धव ठाकरे यांना तर माहिती होतं की बडगुजर हा जाणार आहे आणि त्याच्यामुळे त्याची हकालपट्टी केली पाहिजे. म्हणजे एकाच वेळेला एकनाथ शिंदे आणि ठाकरे यांना धडा शिकवण्याच्या नादामध्ये संकटमोचक girishmahajan यांच्या सांगण्यावरून भारतीय जनता पार्टीने आपल्या तत्वांना सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने आगामी आजच तिलांजली दिली आहे, अशी नाशिकसह पूर्ण maharashtraत चर्चा सुरू आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, एकनाथ शिंदे आता devendrafadnavis यांना डोईजड व्हायला लागलेले आहेत. त्यांच्या अंतस्थ राजकारणाचे एकमेकाला कमी लेखण्याचे असंख्य उदाहरणं आपल्या अवतीभोवती आहेत. अगदी काल बच्चू कडू यांनी उदय सामंत यांच्या हातून उपोषण सोडलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याकडं आजही एकनाथ शिंदे यांचे मंत्री घरी जाऊन बसत आहेत. आता हा एक झाला. आता त्याचा आणि नाशिकचा संबंध तसा थेट नाहीये, परंतु नाशिक हे फार महत्वाचं राजकारणाचं केंद्र आहे. तसं सगळेच केंद्र आहे आणि ती सगळी केंद्र आपल्या ताब्यामध्ये पाहिजे. आता नाशिक महानगरपालिकेमध्ये 2022 पर्यंत म्हणजे जे नगरसेवक आपले होते ते 66 होते. आता ते 100 तरी नगरसेवक आपले आले पाहिजेत निवडून, यासाठी सगळं आहे. आता हजारो कोटींचं बजेट आहे सिंहस्थ कुंभमेळ्याचं, त्याची तयारी, त्याचे कामच सुरू झालेले आहेत. गोदावरी प्रदूषित आहे, तिचं शुद्धीकरण करण्याची मोहीम जोरात सुरू आहे. तसं एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, त्याचं सपाटीकरण करण्याचा उद्योग देखील सुरू आहे. म्हणजे आता बघा, लोकसभा निवडणुकीचं उदाहरण घ्या. लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाला हे तिकीट द्याय, नाशिक मतदारसंघ द्यायचा? मग हेमंत गोडसे म्हणाले की मला आता हॅट्रिक करायची आहे, ते एकनाथ शिंदेचे खास. मग एकनाथ शिंदेंनी तो आग्रह धरला, परंतु मध्ये एक पिल्लू सोडून देण्यात आलं होतं आणि ते होतं छगन भुजबळ यांना उमेदवारी द्यायची. अजितदादा पवार यांनी तशी मागणी करायची आणि अजितदादा पवार यांनी जर ती मागणी मान्य केली नाही तर थेट छगन भुजबळांना लोकसभेवर भाजपने पाठवायचं असं ठरलं होतं. मग ते काय झालं पुन्हा सांगण्याची गरज नाही. छगन भुजबळांनी वैतागून त्याच्यातून माघार घेतली वगैरे ते सगळं झालं आणि मध्येच लॉटरी लागली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवाराची, राजाभाऊ वाजे यांची. आणि मग राजाभाऊ वाजे हे निवडून आले पाहिजेत यासाठी सुधाकर बडगुजर म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी खूप प्रयत्न केले. मग आता त्यांच्याकडे किती कोट्यवधींची मालमत्ता आहे, काय आहे, त्यांचे सलीम कुत्ताशी किती संबंध आहेत प्रेमाचे, त्याचे व्हिडिओज नितेश राणे यांच्याकडे आहेत. नितेश राणे यांनी त्यावेळेला गृहमंत्री devendrafadnavis यांच्याकडे तो पेन Drive दिलेला आहे, त्याच्यामध्ये ते सगळं आहे. मग आता ते SIT नेमली होती आणि ती कालबद्ध म्हणजे विशिष्ट काळामध्येच त्याच्यावर निर्णय घेतला जाईल असं देखील गृहमंत्री devendrafadnavis यांनी विधानसभेमध्ये म्हटलं होतं. आणि आता तो प्रवेश दिलेला आहे सुधाकर बडगुजर यांना, कारण बडगुजर यांची जी दादागिरी आहे त्या म्हणजे त्यांचं जे दादागिरीचं राजकारण आहे ते आपल्याला फायद्याचं आहे आता. त्याच्यामुळे पार्टी विथ डिफरन्स वगैरे असं काही म्हणायचं नाही. राजकारणामध्ये कसं सगळं क्षम्य असतं. मग आता जे काही जटाधारी जेवढे सगळे जे आहेत साधू पुरुष, त्यांनाही सांगायचं की आम्ही काही असे भगवे कपडे घातलेले नाहीयेत, आम्ही राजकारण करतो, आम्ही नाशिकमध्ये करतो, मुंबईला करतो, दिल्लीला करतो, सगळीकडे आम्ही तेच करतो. सुधाकर बडगुजर यांना आता आम्ही पावन करून घेतलेलं आहे, कारण की आम्हाला एका निर्णयामध्ये अनेक गोष्टी साध्य करायच्या.
आता भलं त्या चंद्रशेखर बावनकुळे यांचे मकाऊला कॅसिनो खेळत असताना काही फोटो आले होते, ते संजय राऊत, उद्धव ठाकरे यांचे खासम खास यांच्याकडे ते आले होते. त्यांनी ते सगळ्या maharashtraला दाखवले, बघा हे चंद्रशेखर बावनकुळे काय करत आहेत कॅसिनोमध्ये. आणि हे फोटो जे आहे ते सुधाकर बडगुजर याच्या मार्फत संजय राऊत यांच्याकडे ते पोहोचले होते. त्याच्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून बोलत नव्हतेच. ते काँग्रेसमध्ये ज्याप्रमाणे गटबाजी वगैरे ते सगळं जे चालतं त्याप्रमाणे आज ते बोललेले आहेत. काय बोललेले आहेत ते? सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाविषयी मला काही माहिती नाही आणि तिथल्या स्थानिक आमदारांना विश्वासात घेतल्याशिवाय भारतीय जनता पार्टीमध्ये असे काही प्रवेश दिले जात नाही वगैरे वगैरे ते असं बोलले. आणि मी आता मुंबईला गेल्यावर मला कळेल वगैरे असं ते बोलले. म्हणजे सीमा हिरे आमदार ज्या बडगुजरांच्या विरोधात नेहमी राजकारणात आहेत, अनेक निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत, त्यांचा विरोध, बडगुजर हे देशद्रोही आहेत, त्याच्यामुळे त्यांना प्रवेश दिला जाऊ नये असं सीमा हिरे यांनी आमदारांनी मागणी केलेली भारतीय जनता पार्टीची. मग बावनकुळेंनी तो संदर्भ दिला, भलं नाव घेतलं नाही. इकडे नरिमन पॉइंटवर आले, यावं लागलं, त्यांना आदेश आलेला आहे, त्यांचा रिमोट कंट्रोल कोण ते काय सांगायची गरज नाही. तुम्ही या आणि बडगुजरांच्या गळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा तो केसरी आणि हिरवा तो जो मिक्स आहे तो गमजा त्यांच्या गळ्यामध्ये घाला आणि मग तो घातला त्यांनी. अशा प्रकारे प्रवेश झालेला आहे, अनेकांचा त्याच्याबरोबर प्रवेश झालेला आहे. मग आता याच्यामधलं सगळं जे काही राजकारण आहे, अर्थकारण आहे, याला दिशा, नवी दिशा द्यायची. आता भारतीय जनता पार्टी म्हणजे वॉशिंग मशीन. आता अजितदादा पवारांची जी सुप्रिया सुळे यांच्या भाषेमधली जी सगळी मलिदा गँग आहे, ती मलिदा गँग काय आहे, ती स्वच्छ केलेली आहे. आता त्यांना ईडीची भीती नाही आहे, ते स्वच्छ झालेले आहे. आर्थिक घोटाळे करणाऱ्यांना, ज्यांना आपण नॅशनल करप्ट पार्टी असं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे म्हटले होते आणि उनको जेल में डालेंगे असं म्हटले होते, त्यांना काय केलं, अर्थमंत्री केलेलं आहे, म्हणजे पावन करून घेतलं. आता गुन्हेगार म्हणजे सलीम कुत्ता याच्यावर डान्स करणारा बडगुजर आता कसा झालेला आहे, शुद्ध झालेला आहे, पावन झालेला आहे. एसआयटीचं काय झालं, काय कोणती SIT होती वगैरे ते तर काही विचारायचं आता कामच नाही, कारण ते आता भारतीय जनता पार्टीचे खासम खास नेते झालेले आहेत, किंग मेकर झालेले आहेत, महापौर ते ठरवणार आहेत. त्यांना महापौर देखील केलं जाऊ शकतो, त्यांना विधान परिषदेवर आमदार देखील केलं जाऊ शकतं. इतके आता सुधाकर बडगुजर हे शुद्ध झालेले आहेत.
आणि म्हणून त्यांचा आता काय प्रवेश असा हा खासम खास झालेला आहे. मग आता बावनकुळेंना वेगळं वाटतंय, गिरीश महाजनांना वेगळं वाटतंय, रवींद्र चव्हाणांना काय वाटतंय. म्हणजे दोन्ही प्रदेशाध्यक्ष जे आहेत, एक कार्यकारी प्रदेशाध्यक्ष आणि ते काय त्यांचं ते आतमध्ये पक्षशिस्तीच्या अनुसार ठरलेलं आहे. त्या दोघांनाही माहिती. girishmahajan यांचा आग्रह. girishmahajan म्हणले हो का बावनकुळे ना, आज नाही मी आजारी होतो त्याच्यामुळे काय आमच्यामध्ये मिसकम्युनिकेशन झालं वगैरे वगैरे, ते असं बोलले आणि प्रवेश झाला. आता कोणत्या तोंडाने म्हणणार आहे पेग, पेगवीन, पार्टी हे असं कोणत्या तोंडाने म्हणणार आहे? आणि खरं काय की सगळ्या पक्षांमध्ये असे गुन्हेगार पोचले जातात आणि गुन्हेगारांना म्हणजे त्यांना डोक्यावर घेऊन नाचलं जातं. हे फक्त भाषा केली जाते. काल शाळांमध्ये प्रवेश ज्या वेळेला होता पहिलीचा, पहिला इयत्तेचा, त्या लहानग्यांसमोर हे सगळे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय हे सगळे गेले, त्यांनी स्वागत केलं. आणि ते त्या मुलं ज्यावेळेला ते मोठे होणार, पॉलिटिकल सायन्स ते शिकणार आणि मग त्यांना कळणार की राज्यशास्त्र काय असतं, कसं असतं राजकारण. भारतीय जनता पार्टीसारखा एवढा महान पक्ष, जो तत्ववादी पक्ष, संस्कारक्षम पक्ष, हा कशा पद्धतीने बेरजेचं राजकारण करतो, कसं केलं पाहिजे आणि त्याचं समर्थन कसं केलं पाहिजे, हे कसं करावं, कसं शिकावं, विचार कसे मांडावे, कशा प्रकारे राजकारण केलं जावं आणि मग maharashtraचा विकास केला पाहिजे, भारताचा विकास केला पाहिजे. सिंहस्थ कुंभमेळा असेल किंवा अजून दुसरे कुठले, आता नुकता झाले तो महाकुंभमेळा असेल, याच्यामध्ये कसं काम केलं पाहिजे याचं आदर्श उदाहरण सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशामधून भारतीय जनता पार्टीने maharashtraसमोर ठेवलेला आहे. आणि त्याची जी चर्चा आहे ती आपण एकत्रितपणे केलेली आहे, लोकांच्या मनातलं आपण बोललेलो आहोत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.